नमस्कार. जयनगर केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा 2025 उत्साहात संपन्न. जयनगर येथील चक्रधर माध्यमिक विद्यालयात 10 डिसेंबर 2025 रोजी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचा उत्साहपूर्ण आणि भव्य सोहळा संपन्न झाला. जयनगर केंद्रातील एकूण 12 शाळांनी या स्पर्धेत सक्रिय सहभाग नोंदवून क्रीडा संस्कार, शिस्त आणि एकतेचे सुंदर उदाहरण घडवले. सकाळी 8 वाजच्या सुमारास जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जयनगर येथून लेझिम पथकाच्या नृत्यसुरातून सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांची आकर्षक मिरवणूक काढण्यात आली. ग्रामपंचायत पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे प्रतिनिधी आणि मान्यवर यांच्या उपस्थितीने मिरवणुकीला विशेष रंगत आली होती. या स्पर्धेचे उद्घाटन गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेशजी सावळे, केंद्र प्रमुख मनोहर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच मोगराजभाऊ सोनवणे यांच्या हस्ते झाले. त्यानंतर 50 मीटर, 100 मीटर धावणे, लांब उडी, संगीत खुर्ची, कबड्डी व खो खो अशा विविध क्रीडा प्रकारांना सुरुवात झाली. प्रशिक्षित पंचांनी व्यवस्थित पंचांकन करत स्पर्धा सुरळीत पार पडल्या. कबड्डीत लहान गटात निंबोरा तर मोठ्या गटात धांद्रे खुर्द शाळेने विजेतेपद पटकावले. मुलींच्या खो खो खेळांमध्ये मातकूट बोराळे शाळेने प्रथम क्रमांक मिळवला. सर्वाधिक गुणांसह धांद्रे खुर्द शाळेने फिरती ढाल मिळवून मानकरी शाळा म्हणून स्थान मिळवले. या कार्यक्रमात उपसरपंच ईश्वरभाऊ माळी, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती किशोरभाऊ पाटील, उपाध्यक्ष श्रीमती अनिताताई चित्ते, केंद्र समन्वयक जयनगर मनोहर पाटील, चक्रधर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक I. D. माळी, केंद्र मुख्याध्यापक महेश सोनार, राज्य संघटक अखिल शिक्षक संघटना किशोर चौधरी, जिल्हाध्यक्ष मागासवर्गीय शिक्षक संघटना मनोज महाजन आदी प्रमुख पाहुणे यावेळी उपस्थित होते. या आयोजनात स्थानिक दात्यांचे सहकार्य महत्त्वाचे ठरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मन्मथ बर्डे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीकांत जगताप सर यांनी केले. क्रीडा महोत्सव यशस्वी केल्याबद्दल चक्रधर विद्यालयाच्या सर्व शिक्षक वृंदाचे यावेळी कौतुक करण्यात आले.